अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप मनापासून स्वागत आहे. तुम्हा सर्वांच्या नक्कीच चांगल्याच्या स्वामी महाराज पूर्ण करो. आजचा हा व्हिडिओ बघितल्यानंतर तुमच्या मनामध्ये एक नवी होप, नवा हुरूप, नवा उत्साह हा शंभर टक्के तुमच्यामध्ये येईल आणि पुढील सहा महिन्यांमध्ये भगवान विश्वकर्मा यांच्या कृपेने नक्कीच तुम्ही तुमच्या स्वतःच्या घरामध्ये जाल, शंभर टक्के जाल. स्वतःवर विश्वास ठेवा, स्वतःच्या भविष्यावर विश्वास ठेवा, गुरूंवर विश्वास ठेवा, कुलस्वामिनीवर विश्वास ठेवा आणि ही जी सेवा आहे ती तुम्ही करा. शंभर टक्के पुढील सहा महिन्यामध्ये तुमचं स्वतःचं घर होईल. स्वतःचं घर विकून दुसरे घर घेणार असाल तरी देखील होईल आणि नवीन जागा घेत असाल तरी देखील त्यामध्ये यश येईल. तर हा व्हिडिओ अगदी प्रत्येकांसाठी महत्त्वपूर्ण आहे. ज्यांना कोणाला स्वतःचे घर घ्यायचे असेल, जागा घ्यायची असेल, घर विकायचं असेल, घरासंदर्भातील कोणतेही प्रश्न असतील तर प्रत्येकाने ही सेवा करा. बघा, नक्कीच तुमच्या घराचं स्वप्न जे आहे ना ते पूर्ण होईल. आता ही विश्वकर्मा कोण आहेत, आता ही सेवा काय करायची आहे, कशी करायची आहे, नियम काय आहेत, अटी काय आहेत, पूजा मांडणी, घरात वास्तुदोष असेल तर अशा तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं देणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता अगदी शेवटपर्यंत नक्की पहा. एकतीस जानेवारी दोन हजार सव्वीस वार शनिवार या दिवशी विश्वकर्मा जयंती आहे. आता हे जे विश्वकर्मा देव आहे तर अर्थात जे कोणी रेल्वे कर्मचारी आहे, आर्किटेक्ट आहे, तर हे सगळेजण त्यांचा मान सन्मान करत असतात, त्यांची पूजा करत असतात. पण आपल्याला ही माहिती नाही आहे. पौराणिक काळातील इंजिनियर जे मानले जातात ते आहेत भगवान विश्वकर्मा. स्कंदपुराणामध्ये धर्म ऋषींचे आठवे पुत्र प्रभास होते. प्रभास यांचा विवाह बृहस्पती ऋषींच्या भग भगिनी भुवना ब्रह्मवादिनी यांच्याशी झाला. भुवना ब्रह्मवादिनी यांचे पुत्र विश्वकर्मा आहेत. तर महाभारतातही विश्वकर्मा यांचा उल्लेख आढळतो. वराह पुराणानुसार ब्रह्मदेवाने विश्वकर्मा यांना पृथ्वीवर जाण्याची आज्ञा केली होती. विश्वकर्मा यांनी पृथ्वीवर अनेक महाल, वास्तू, शस्त्र यांची निर्मिती केली. महर्षी दधींच्या हाडापासून स्वर्गाधिपती इंद्रासाठी वज्र निर्माण केले अशी मान्यता आहे. वज्राच्या मदतीने इंद्राने अनेक असुरांचा वध केला होता. वज्रासह श्रीकृष्णाची द्वारकानगरी, पांडवांसाठी इंद्रप्रस्थ हस्तिनापूर नगर आणि रा रावणाच्या लंकेची निर्मितीसुद्धा विश्वकर्मा भगवानांनी केल्याचे म्हटले जातं. तर अशा या विश्वकर्मा भगवानांचे जे व्रत आहे विश्वकर्मा चालिसांचं, ते तुम्हाला कोणत्याही बुधवारपासून सुरू करायचं आहे किंवा एकतीस तारखेला विश्वकर्मा जयंती आहे त्या दिवसापासून केलं तरी देखील चालणार आहे. ताई, दादा, मुलं, मुली, अगदी प्रत्येकजण ज्यांचं स्वप्न आहे की माझं स्वतःचं घर असावं, ते प्रत्येक व्यक्ती, अगदी स्त्री पुरुष प्रत्येकजण हे जे व्रत आहे ते करू शकतात. ज्यांना विश्वकर्मा जयंतीपासून हे व्रत करणे शक्य नाही त्यांनी कोणत्याही बुधवारपासून हे व्रत सुरू करू शकतात. आता ज्या दिवशी तुम्ही या व्रताची सुरुवात करणार आहात त्या दिवशी तुम्हाला हे व्रत कसं करायचं आहे ते पाहू. तर आपलं स्वतःचं घर होण्यासाठी संकल्प करून सहा महिने विश्वकर्मा चालिसा व्रत करावे.
भगवान विश्वकर्मा यांनी संपूर्ण सृष्टीची रचना केली आहे. आपल्या देवघरामध्ये कुठल्याही बुधवारी विश्वकर्म्याचे प्रतीक म्हणून एक सुपारी प्रस्थापित करायची किंवा विश्वकर्मा जयंतीच्या दिवशी सुपारी प्रस्थापित करावी. या सुपारीची सहा महिने रोज स्नान घालून हळद कुंकू गंध लावून पूजा करायची आणि रोज सकाळी, दुपारी किंवा संध्याकाळी कुठल्याही वेळी विश्वकर्मा चालिसा त्या स्तोत्राचे पठण रोज एक वेळा करा, दोन वेळा करा किंवा तीन वेळा करा, यथाशक्ती परंतु मनोभावे पठण करा. बघा, ही सेवा आपल्याला विश्वकर्मा जयंतीपासून सुरू करायची आहे. पण ज्यांना मासिक धर्म सुतक असेल तर त्यांना ही सेवा करता येणार नाही. मग त्यांनी कुठल्याही बुधवारी हे व्रत, ही सेवा सुरू करू शकता. सलग सहा महिने आपल्याला ही सेवा करायची आहे. बघा, सहा महिन्यांच्या आत आपलं घराचं स्वप्न पूर्ण झालेलं असं बऱ्याच सेवेकऱ्यांचा हा अनुभव आहे. आपला अनुभव देखील मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. भगवान विश्वकर्माची सुपारी स्वरूप स्थापना केल्यानंतर हळदी कुंकू, फुले, अक्षदा अर्पण करावे आणि त्यानंतर आपण संकल्प करा. संकल्प असा करायचा आहे की मला माझं स्वतःचं घर व्हावं यासाठी त्या दिवशी जो वार असेल, त्या दिवशीचा जो दिवस असेल, तुमचं नाव, गोत्र सगळं बोलून आजपासून पुढील सहा महिने दररोज तीन वेळा, दोन वेळा मी विश्वकर्मा चालिसांचं पठण करणार आहे. माझं स्वतःचं घर होऊ द्या. माझं स्वतःचं घर घेण्यासाठी ज्या काही अडचणी येत आहे त्या दूर करून सहा महिन्यांमध्ये मी माझ्या स्वतःच्या घरामध्ये असू द्या. आणि या व्रताचं जे उद्यापन आहे तुमच्या आशीर्वादाने, तुमच्या कृपेने विश्वकर्मा भगवान माझं स्वतःच्या घरात या व्रताचं उद्यापन होऊ द्या, ही प्रार्थना करा आणि सेवेला सुरुवात करा. शक्यतो विश्वकर्माची चालिसा वेळ ही एकच ठेवा. एकाच दिवशी इकडे तिकडे झाली तर चालेल, पण रोज एकच वेळ ठेवा. दिवसभरामध्ये तुम्हाला कधी वेळ असेल त्यानुसार तुम्ही वाचलं तरीही चालेल, पण सहा महिने वेळ जी आहे सेवेची तीच एक ठेव एकच ठेवण्याचा प्रयत्न करा. त्यामुळे तुम्हाला खूप लवकर अनुभव येतील. मासिक पाळीमध्ये ही सेवा करता येणार नाही. मासिक पाळीचे पाच दिवस झाल्यानंतर तुम्ही सेवा करू शकता आणि सुतक असेल तरी देखील सुतकामध्ये ही सेवा करता येणार नाही. सुतक संपल्यानंतर सेवा कंटिन्यू पुढे तुम्ही करू शकता. पहिल्या दिवशी आसन जे घेतलेले आहे ते आसनसुद्धा एकच ठेवण्याचा प्रयत्न करा. आणि ही सेवा जी आहे घरात बेडरूममध्ये बसून, हॉलमध्ये बसून, सोफ्यावर बसून, कुठेही बसून करू शक करू नका. देवघरासमोर बसायचं, दिवा अगरबत्ती लावायची आणि तिथे बसून आपल्याला ही सेवा करायची आहे. बघा, ही सेवा करण्यासाठी आपल्याला नॉनव्हेज खायचं नाही. घरात बाकीच्यांनी खाल्ले तरी चालेल, पण स्वतः खाऊ नका, कारण आपल्या वास्तूसाठी आपण सेवा करत आहोत तर त्या व्यक्तीने नॉनव्हेज हे खाऊ नये. तसंच तुम्ही बाहेरगावी गेला तरी देखील ही सेवा चालू ठेवू शकता.
बाकी यासाठी कोणतेही नियम नाही. घरामध्ये वास्तुदोष असेल तर ही सेवा कशी करावी? खरं तर वास्तुदोष हा फक्त वास्तूमध्ये नाही, तो माणसांनी लावलेला पण दोष असतो. घरात कटकट, भांडण सारखे नकारात्मकता बोलणे, या याला त्याला वाईट बोलणे, शिवीगाळ करणे, याला त्याला मारणे, याने सुद्धा खूप जास्त प्रमाणात वास्तुदोष लागतो. मग त्यांच्यासाठी आपली ही वागणूक, आपली ही वर्तणूक चांगली पाहिजे. पण एखाद्याच्या घरात जर चुकीची पद्धतीने किचन आहे किंवा टॉयलेट आहे, तुम्ही काहीच करू शकत नाही, तर तुम्ही तुमच्या वास्तूमध्ये चाळीस दिवसांची जर तुम्ही विश्वकर्मचारीची सेवा केली तर हळूहळू तो वास्तुदोष कमी होण्यास मदत होते. आता विश्वकर्माची सेवा म्हणजे त्यांची चालीसा दिवसातून दोन वेळा वाचावे. एक चालीसा वाचण्यासाठी अगदी तीन ते चार मिनिट लागतात. आता एकतीस जानेवारीला विश्वकर्मा जयंती आल्यामुळे आपल्याला छान पद्धतीने ती साजरी करायची आहे. ज्यांच्या घरात स्वामींच्या कृपेने कुठलाच दोष नाही त्यांनी सुद्धा विश्वकर्मा चालीसा पठण करावं. एकदा करा, दोनदा करा, पाचदा करा, तुमची इच्छा आणि मासिक धर्म सुतक विटाळ असेल तर तुम्हाला ती सेवा करता येणार नाही. पण हो, ज्यांना स्वतःची वस्तू वास्तू घ्यायची आहेत त्यांनी विश्वकर्मा जयंतीपासून सेवेला लागा. ज्यांच्या स्वतःच्या घरात वास्तुदोष असेल त्यांनी देखील विश्वकर्मा जयंतीपासून सेवेला तुम्ही सुरुवात करू शकता. आता याचं उद्यापन कसं करायचं? सहा महिने सेवा झाली, समजा तुमचं काम जवळ आले आहे तर सेवा चालूच ठेवा आणि तुमचं काम झालं की पूर्णावरणाचा स्वयंपाक करायचा, गोडाचा स्वयंपाक करायचा, नैवेद्य दाखवायचा. त्या दिवशीसुद्धा विश्वकर्मा चालिसाचं पठण करायचं आणि तुमच्या घराच्या आजूबाजूला जिथे कुठे एखादं मंदिर असेल त्या मंदिरामध्ये शिधा नेऊन द्यायचा आहे आणि तेथे कृतज्ञता व्यक्त करायची की तुमच्या आशीर्वादाने, कृपेने माझं स्वतःचं घर झालं आहे. तुम्हाला जर एखादं जोडपं वगैरे मिळालं तर ते सुद्धा तुम्ही घरी त्यांना जेवू घालू शकता. या पद्धतीने साधं सोपं उद्यापन करायचं आहे. बघा, ही साधी सोपी सेवा आहे पण खूप प्रभावी सेवा आहे. आवश्यक ही सेवा तुम्ही विश्वकर्मा जयंतीपासून सुरू करा. ज्यांना शक्य नाही त्यांनी कोणत्याही बुधवारपासून सुरू करू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला ला नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. झालेली सेवा स्वामींच्या चरणी रुजू करते आणि व्हिडिओ इथेच थांबवते. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पाहिल्यापासून तुमची खूप खूप आभारी आहे.